नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार आपणा सर्वांचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर यापूर्वी जी दुसरी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली होती, तर याकरता मुदत आता संपलेली आहे. पोर्टलवरती ॲडमिशन शेड्यूल तुम्ही जर चेक केलं तर तुम्ही येथे पाहू शकता की येथे जी मुदत देण्यात आली होती 4 तारीख, तर याच्यामध्ये वाढ झालेली नाही. त्यामुळे आता तिसरा राऊंड कधी लागणार, तर याची आता उत्कंठा वाढली आहे. तर साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्ये जी उर्वरित जागा रिक्त आहेत शाळांच्या, त्यानुसार डेटा आता काढला जाणार आहे आणि त्यानंतरच प्रत्येक शाळानुसार किती जागा रिक्त आहेत यावर आधारित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या शाळा आहेत त्याच्यावर आधारित निवड यादीमध्ये ज्या वेटिंग लिस्ट काढण्यात आल्या होत्या, येथे पाहू शकता की अजून पोर्टलवरती वेटिंग लिस्ट आहेत. तर या वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेटचं सिलेक्शन शाळानुसार रिक्त जागांवरती होणार आहे. तर यासाठी आपण यापूर्वी सांगितलं होतं की येथे ॲडमिटेड हा टॅब आहे, तर येथे तुम्ही चेक करू शकता शाळानुसार किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, तर त्यानुसारच तुमचा प्रवेश अवलंबून असणार आहे. जर शाळांमध्ये जागा फुल झालेल्या असतील तर मात्र तुम्हाला या अंतर्गत प्रवेश मिळणार नाही. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसांमध्ये तिसरी निवड यादी प्रसिद्ध होईल. ज्या शाळांमध्ये जागा रिक्त आहेत अशा शाळा तिसऱ्या राऊंडसाठी पात्र असणार आहेत, बाकीच्या शाळांमध्ये तिसरा राऊंड होणार नाही. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तिसरा राऊंड प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.